ताई लोंढे, सुनीता गवळी, मंदाताई आल्हाट, नगर सदस्य वसंत दादा वसंत लोंढे, किरण मोठे, सुरेशजी मेत्रे व तसेच सह आयुक्त दिलीपजी गावडे, शहर अभियंता प्रवीणजी तुपे व तसेच सहाय्यक आयुक्त आशादेवी दुर्गुडे व उपस्थित प्रशासन अधिकारी श्रीनिवास दांगट साहेब, उपस्थित सर्वच मान्यवरांचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत. मी मान्यवरांना आपण या ठिकाणी स्वागत गीताने या महोत्सवाला सुरुवात करीत आहोत. स्वागत गीत सादर करणारे संयोजक कृपया त्यांनी स्टेजवर येऊन आपलं स्वागत गीत या ठिकाणी सादर करायचं आहे.
साहेब, ओ साहेब, हॅलो, हो साहेब, ही लाईन सोडून फक्त बसायचं.
या संयोजनामध्ये ज्यांचा मोलाचा हातभार आहे असे डॉक्टर संतोष सुपे, अध्यक्ष S M Supe memorial foundation, कार्यकारी अभियंता संजय कांबळे, सतीश इंगळे, उपअभियंता मनोज शेटिया हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत.
इथे आहे, इथे.
शुभंगीताई बोराडे यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे, त्यांचं देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच विजय आडारी, दादाभाऊ बगाड, सुरेखाताई मुंडे, मारुती वायाळ यांचं देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच आमचे उपअभियंता सेटिया साहेब यांचं देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच उपस्थित सर्वच मान्यवरांचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत. या ठिकाणी आपण स्वागत गीताने महोत्सवाची सुरुवात करीत आहोत. आज जागतिक महिला दिन या निमित्ताने स्टेजवर बहुसंख्य महिला उपस्थित आहेत आणि जागतिक महिला दिन असल्या कारणाने आपण महिलांचा आदर म्हणून देखील या ठिकाणी हा सांस्कृतिक महोत्सव आयोजन केलेला आहे. महापालिकेचा हा उपक्रम माझ्या मते पहिली महापालिका असेल की त्यांनी हा एवढा मोठा महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी
ती लाईट चालू करा म्हणा.
शांततेचं सहकार्य देऊन हा महोत्सव कसा यशस्वी होईल हे बघायचं आहे, सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
लाईट लाईट त्यांना सांगा वर, त्यांना लाईट चालू करा म्हणा. ती दोन्हीकडची लाईट चालू करा म्हणा वरची, ती वरची ही ही.
आपल्या महापौर देखील महिला आहे. जागतिक महिला दिनाचं खरं सार्थक ठरलेलं आहे आणि बऱ्याचशा महिला न-, नगर सदस्य या पालिकेमध्ये आहेत आणि त्या धडाडीने कार्य करीत आहे, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहेच. स्वागत गीत सुरू करावं असं मी आयोजकांना विनंती करतो.
कळण्यासाठी आपल्या या गीतातनं एक आदिवासी गीत सादर करतायत आणि त्यानंतर आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल. सादर करत आहेत एकलव्य कला पथक, पिंपळे गुरव आणि नवी सांगवी.
एकच मिनिट. हॅलो हॅलो हॅलो.
खडकाच छाताड आम्हा आदिवासींच, गोड आम्हा आदिवासींच. काळ्या खडकाच छाताड आम्हा आदिवासींच, बोल मोहळा सारखं गोड आम्हा आदिवासींच. जर का भिडलो वैऱ्याला, जर का भिडलो वैऱ्याला, गनिमी घालतो धड, खैरात घोड दंड आदिवासींच. खडकाचं छाताड आम्हा आदिवासींच, बोल मोहळा सारखं गोड आम्हा आदिवासींच.
बडकई तऱ्हा कामाची,
बडकई तऱ्हा कामाची, पोट घेण्याची, हलर गाण्याची, असे गोपा.
ताई ताई ताई
भेदभाव नाही जातीचा, काळ्या गोऱ्याचा, बाई बाप्याचा.
पुढं पुढं आहे इकडे इकडे ते विदर्भ आहे,
बडकई तऱ्हा कामाची, पोट घेण्याची, हलर गाण्याची, असे
सांगावं लागतं आपलं ते म्हणून सॉरी बरं माझी.
हॅलो, ॲडव्होकेट दीपक आमटे साहेब यांचं देखील आगमन झालेलं आहे.
गोपा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत.
भेदभाव नाही जातीचा, काळ्या गोऱ्याचा, बाई बाप्याचा. कोणी घालतो मोडता, कोणी घालतो मोडता, समजे घेती त्याचा ठाव, करती स्वतः न्याव, आदिवासींच काळ्या खडकाचं कातळ आम्हा आदिवासींच झाड झुडपाशी बोलतो, झाडा झुडपाशी बोलतो, मन खोलितो, साद घालितो दाट रानाला. बिनघोर निवारा गुहा कातळाचा ठेवा कुणाचा बोला. झाड झुडपाशी बोलतो, मन खोलितो, साद घालितो दाट रानाला. बिनघोर निवारा गुहा कातळाचा ठेवा कुणाचा बोला. रगेली काळा रानाची, गेली काळा रानाची, आली बाहेरून रान चोरलाड मार शांत आदिवासींच. काळ्या खडकाचं कातळ आम्हा आदिवासींचं. उडवून रान तारा तारा, उडवून रान तारा तारा, जीवाला नाही थारा, नजर भिरभिरा फिरे चौकडे. खटकेत वलांडून कडे, डोंगरांच्या मध्ये चालतो पुढे. उडवून रान तारा तारा, जीवाला नाही थारा, नजर भिरभिरा फिरे चौकडे. खटकेत वलांडून कडे, डोंगरांच्या मध्ये चालतो पुढे. जगाला आडवा, जगाला आडवा, जागीच ठेचला पार, रणकार पार दंड आदिवासींच. काळ्या खडकाचं कातळ आम्हा आदिवासींचं, आम्हा आदिवासींचं. जर का भिडलो वैऱ्याला, जर का भिडलो वैऱ्याला, गनिमी घालतो धाड, वैराचं धड बंड आदिवासींचं. काळ्या खडकाचं कातळ आम्हा आदिवासींचं, आम्हा आदिवासींचं. काळ्या खडकाचं कातळ आम्हा आदिवासींचं, मोहळासारखं गोड आम्हा आदिवासींचं.
करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी दीप प्रज्वलन करायचं आहे. दीप प्रज्वलन होत आहे.
अरे अरे अरे, फोटो फोटो साहेब साहेब साहेब.
फ्रेम फ्रेम इथं घ्यायची अशी अशी. हां, बुके इथपर्यंत घ्यायची. नाही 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 हां, या लेवलला.
झालं. बागड साहेब या. बागड साहेब पुढे या.
बरोबर नाही, असं या लेवलला घ्यायचं. वरून गॅप कमी ठेवायचा.
बागड साहेब या.
हां हां.
आडर साहेब, आडर साहेब, चला या पुढे. वाज साहेब इकडे. वाज साहेब या, पटकन या.
राहू द्या, नंतर लावून घ्या आता.
आडन साहेब या. हा. नाही, तो
ते नंतर लावून घेता येईल आता. ते पडला, तो फोटोच पडला होता.
घातलाय का? बरोबर, जाऊ दे.
स्थानापन्न व्हायचं आहे. कृपया महापौर शकुंतलाताई धराडे यांचं स्वागत करावं. माननीय नगरसेवक रामदासजी बोकड साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया वारुदादा सोनवणे, ज्येष्ठ साहित्यिक व कवी, सदस्य, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक महामंडळ यांचा या ठिकाणी सन्मान करावा. त्यांचा सन्मान स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी बोकड साहेबांच्या हस्ते होत आहे. त्यानंतर प्रशांत भांगरे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी उपस्थित किरण मोठे, वसंत लोंढ वसंत नाना लोंढे लांडगे व तसेच नितीन लांडगे, रामदास बोकड व अन्य मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यानंतर रामदास बोकड साहेबांना विनंती करतो की त्यांनी वसंत लोंढे, किरण मोठे, सुरेश मेत्रे साहेब या सर्व मान्यवरांचा सत्कार पटापट करायचा आहे. आशाताई सुपे यांना विनंती करतो की त्यांनी नगर सदस्यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. रामदासजी बोकड साहेबांना विनंती करतो की त्यांनी नगरसेवकांचा सन्मान करावा.
आमदार महेशदादा लांडगे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने सहर्ष स्वागत. त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी बोकड साहेबांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. दादांचा सन्मान बोकड साहेबांनी करावा असं मी विनंती करतो. हरिभाऊ साबळे यांना विनंती करतो की त्यांनी विजय आडारी सदस्य जिल्हा नियोजन समिती यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्यानंतर मंडाले सर यांना विनंती करतो की त्यांनी दादाभाऊ बगाड यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर सविता घोडे यांना मी विनंती करतो की त्यांनी जिल्हा परिषद सदस्य सुरेखाताई मुंडे यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. या ठिकाणी सर्वच मान्यवरांचा सत्कार होत आहे. त्यानंतर तसेच ज्यांचा मोलाचा या ठिकाणी नियोजनामध्ये वाटा आहे असे डॉक्टर सुपे साहेबांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी बोकड साहेबांना विनंती करतो. त्यानंतर शहर अभियंता व आमचे सह आयुक्त दिलीप गावडे साहेब आणि श-, शहर अभियंता तुपे साहेब, कार्यकारी अभियंता संजय कांबळे साहेब, सतीश इंगळे साहेब व उपअभियंता मनोज शेटिया
साहेब
यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी बोकड साहेबांना विनंती करतो. तसेच सहाय्यक आयुक्त आशादेवी दुर्गुडे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे.
मला याय जावं लागलं. साहेब थोडं ॲडजस्ट होत आहे, यावं जावं लागणार,
तसेच बोकड मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी करण्यात यावा.
यावं स्टेजवर यावं जावं लागणार परत पुन्हा पुन्हा जायचं यायचं आहे मला इथनं, म्हणून मी इथं खाली ठेवायला सांगितलं. इकडे आहे भरपूर जागा मॅडम, मागे इकडे हा भरपूर आहे, थोडं ॲडजस्ट व्हा फक्त प्लीज.
आशाताई सुपेंचा सन्मान दत्ता साखरे सरपंच इंजवडी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. महापौर ताईंना मी विनंती करतो की ज्यांनी खरं धडाडीने कार्य केलेलं आहे अशा आशाताई सुपे यांचा या ठिकाणी सन्मान करावा. होते ना महापौर. महापौर कार्यक्रमास सुरुवात करीत आहोत. प्रस्तावना करण्यासाठी मी धडाडीचे आमचे नगरसेवक रामदासजी बोबड साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आटोपशीर असं प्रस्तावना या ठिकाणी करायची आहे.
दोनच मिनिट. महिलांची भावना लक्षात घेतली मी, दोनच मिनिट. ए बाळा, थोडा आवाज वाढव. हॅलो. आज या ठिकाणी अंकुशराव लांडगे नाट्यगृहामध्ये Adivasi Sanskrutik Mahotsav पिंपरी चिंचवड महानगरपालिका महानगरपालिकेच्या वतीनं जगामध्ये.